खेड तालुक्यातील लोटे येथील आध्यात्मिक वारकरी निवासी गुरुकुलामध्ये अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार झाल्याची गंभीर घटना उघडकीस आलीय. पीडित मुलीने तक्रार केल्यावर रत्नागिरी पोलीस विभागाने तात्काळ कारवाई करत गुरुकुलाचा प्रमुख भगवान कोकरे आणि त्याचा सहकारी प्रितेश प्रभाकर कदम यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. खेड पोलीस ठाण्यातील तक्रारीनुसार पीडित मुलगी काही काळापासून गुरुकुलात आध्यात्मिक शिक्षण घेण्यासाठी राहत होती. या काळात गुरुकुलातील प्रमुख भगवान कोकरे यांनी मुलीसोबत अनेकदा अश्लील वर्तन केले आणि तिचा विनयभंग केला. पीडितेने सुरुवातीला ही घटना गुरुकुलातील एका सदस्याला सांगितली, पण त्याने तिला धमकावून गप्प राहण्यास सांगितलं. महाराजांची राजकीय ओळख आहे, जर काही सांगितले तर कुटुंबात आणि समाजात तुझी बदनामी होईल, असं सांगून तिला धमकावलं. पुढे घटना वारंवार घडल्यामुळे पीडित मुलीच्या कुटुंबियांना सर्व प्रकार समजला. त्यांनी तात्काळ खेड पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. यावर आधारित पोलिसांनी भारतीय दंडसंहिता आणि पोक्सो अधिनियमाअंतर्गत आरोपींविरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शशांक सणस आणि पोलीस निरीक्षक विवेक आहिरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी तत्पर कारवाई करत आरोपी कोकरे आणि कदम यांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले, जिथे न्यायालयाने दोघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण घटनेबाबत पीडित मुलीने काय म्हटलंय ते पाहूया.
बारा जून बारा जूनला आध्यात्मिक वारकरी गुरुकुल भगवान महाराज कोकरे यांच्याकडे दाखल झाले आणि त्यानंतर पहिले सुरुवातीचे आठ दिवस खूप चांगले गेले आणि त्यानंतरला कोकरे महाराजांनी आम्ही रूममध्ये एकटी पोरगी असताना, म्हणजे कोणतीही एकटी पोरगी असताना ते रूममध्ये जायचे व कोणताही म्हणजे मी होते तेव्हा, तर त्यांनी माझ्या मला मिठी मारली, माझ्या छातीवर हात फिरवला आणि नंतरला मग असं पुन्हा सतत घडत राहायचं. मग मी कोणाला सांगतच नव्हते, कारण की प्रितेश महाराजांनी माझ्यावर खूप दबाव दबाव टाकला होता. प्रितेश महाराजांनी मला धमकी वगैरे दिली होती की कोणाला सांगायचं नाही, कारण की भगवान महाराजांची ओळख खूप मोठी आहे, जर तू त्यांच्यावरती तक्रार केलीस तर तुझ्या वडिलांना अडकवण्यात येईल, तुझ्या भावाला संपवण्यात येईल, तुला संपवण्यात येईल व तुला शिक्षण घेता येणार नाही, असं बोलून मला कोणालाच काही बोलायला नाही सांगितले. त्यामुळे कोणालाच काही सांगितलं नाही. आणि काल मी माझ्या वडिलांना सगळं सांगितलं, त्यांनी मला साडेसातच्या दरम्यान विचारलं तर, आणि नंतर आम्ही रात्री केस करायला इथं तक्रार करण्याला पोलीस स्टेशनला आलो खेडला.
कोणाकोणावर केस दाखल केले?
प्रितेश महाराज आणि भगवान महाराज कोकरे.
अन्य कोणाच्या बाबतीत असं तिथं घड
झाले
किती?
दोन पोरींसोबत झाले अजून, आणि एक माझी बहीण.
त्यांनी नाही तक्रार नाही दिली त्यांनी.
त्यांनी दिली की नाही मला नाही माहिती.
प्रवृत्तीला त्या महाराजांना काय शिक्षा झाली पाहिजे?
त्या माणसाला जी शिक्षा दिली ती कमी आहे, कारण की त्या व्यक्तीने ती त्या त्याच्या जागी जर त्याची मुलगी असती तर त्या त्या माणसाचे हात काढले असते किंवा त्याला मारून टाकलं असतं. मग आमच्यासोबत जी गोष्ट घडली त्या त्या व्यक्तीसोबत काय करायचं हे आम्हाला न्यायालयामध्ये न्याय मिळावा किंवा त्याला फाशी फाशीपेक्षा जर अजून कडक कोणती शिक्षा असेल तर ती त्याला मिळावी.
कोणाच्या दबावाने मी हे गुन्हा दाखल नाही केला, तर जे माझ्याबरोबर घडले व इतर पोरींनी जे मला सांगितले तोच तोच गुन्हा मी समोर दाखल साहेबांच्या समोर दाखल केला की कोणाच्या दबावावर मी सांगत नाही. जो माझ्यासोबत घडलंय सगळं खरं प्रकरण आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.